नमस्कार मित्रांनो, एका नवीन माहितीसह मी पुन्हा एकदा KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रत्येक गावामध्ये OBC दाखल्यासाठी ज्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत या कुणबी नोंदी आपल्या गावातील कशा चेक करायच्या किंवा त्या कशा पाहायच्या याविषयीची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या जवळचे जे आपले बांधव आहेत, नातलग आहेत किंवा जे सगळे सोयरे आहेत या सर्वांना हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या गावातील ज्या कुणबी नोंदी आहेत त्या कुणबी नोंदी कोणाच्या आहेत का हे पाहता येईल. तर मित्रांनो, वेळ न घालवता चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये असलेले जे क्रोम ब्राउझर आहे ते क्रोम ब्राउझर सुरुवातीला इथं ओपन करायचं आहे आणि क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता त्या जिल्ह्याचं जे नाव आहे ते जिल्ह्याचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. आणि इथे या ठिकाणी मी solapur.gov.in असं टाकून घेतले. तुम्ही जर का महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये राहत असला, जसं की एखादी व्यक्ती जर कोल्हापूरमध्ये राहत असेल तर kolhapur.gov.in अशा पद्धतीनं तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. तर मी मित्रांनो इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या नोंदी आहेत त्या कशा पाहायच्या मी तुम्हाला दाखवतो. जिल्हा कोणताही असू द्यात मित्रांनो, त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि जिल्ह्याच्या नावानंतर .gov आणि .in असं टाकून तुम्हाला इथं सर्च करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी सर्च केल्यानंतर इथं हे जे एक पेज येत आहे या पेजवरती बऱ्याचशा पेजवरती बरीचशी माहिती आहे. निवडणूक शाखा, कुणबी नोंदी निर्देशिका, पर्यटन, दस्तऐवज, सूचना, नागरिक सेवा, योजना आणि माध्यम दालन. तर मित्रांनो, या ठिकाणी हा जो पर्याय दिसतो तुम्हाला कुणबी नोंदी, या कुणबी नोंदी पर्यायावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुढं जाऊन अशा पद्धतीचं जे पेज आहे हे पेज तुम्हाला इथं पाहायला मिळेल. त्यामध्ये इथं असं दिलेलं आहे की सोलापूर जिल्ह्यातील कुणबी नोंदी पाहण्यासाठी संबंधित कार्यालयाच्या नावावर क्लिक करा. तुम्हाला ज्या तालुक्यातील नोंदी पाहायच्या आहेत त्या तालुक्याच्या समोर तुम्ही इथं क्लिक करून त्या गावातील किंवा त्या तालुक्यातील ज्या नोंदी आहेत त्या नोंदी इथं पाहू शकता. मी इथं उदाहरणासाठी तहसील कार्यालय मंगळवेढा हे निवडतोय. त्यानंतर मित्रांनो दुसरी एक विंडो जी आहे ती इथं ओपन होईल. याला क्लिक केल्यानंतर मी इथं क्लिक करतोय. विंडो ओपन झाल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीचं जे पेज आहे ते पेज इथं ओपन झालेलं तुम्हाला दिसेल. याच्यामध्ये कुणाच्या कशा नोंदी आहेत, बर्थ डेट आहे, बर्थ डेट आहे अशा पद्धतीनं. तर मित्रांनो यावरती जर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला त्या गावातील ज्या कुणबी नोंदी आहेत त्या कुणबी नोंदी पाहायला मिळतील. मी यासाठी उदाहरणासाठी इथं यावरती क्लिक करतोय. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं अशा पद्धतीचं जे पेज आहे ते पेज इथं ओपन झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल. इथं या ज्या नोंदी आहेत या नोंदी तुम्हाला स्कॅन स्वरूपामध्ये पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो अजून एका जिल्ह्याची माहिती आपण अशा पद्धतीने पाहूयात. इथं मित्रांनो क्रोम ब्राउझर ओपन करायचं. मी या ठिकाणी इथं कोल्हापूरचं टाकतोय मित्रांनो, kolhapur.gov.in आणि सर्च करून घेतोय.
सर्च केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कुणबी मराठा अभिलेखे हा जो ऑप्शन दिसतो इथं, यावरती तुम्हाला जायचं आहे. यावरती गेल्यानंतर पुढं तुम्हाला इथं बरेचसे ऑप्शन इथं पाहायला मिळतील. जसं तालुका पन्हाळा, त्याच्यानंतर तालुका हातकणंगला आहे, त्यानंतर तालुका शिरोळ आहे. तुम्ही ज्या तालुक्यामध्ये राहता त्या तालुक्यातील ज्या याद्या आहेत त्या यादी तुम्ही इथं पाहू शकता. मी इथं या ठिकाणी मित्रांनो तुमच्या माहितीसाठी पन्हाळा हा निवडतोय आणि या ठिकाणी त्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीचे एक पेज इथं ओपन झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल. तर मी या ठिकाणी इथं पुनाळचे एक गाव आहे, उदाहरणासाठी मी इथं याच्यावरती इकडे जे दिसतंय निळ्या अक्षरामध्ये त्यावर त्या ठिकाणी तुमच्या गावाची नावं मित्रांनो इथं दाखवली जातील. तर याच्यावरती मी क्लिक करतोय. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीचा एक मेसेज येईल, त्याला ओके करायचा आहे आणि ओके केल्यानंतर अशी एक नवीन विंडो इथं ओपन होईल आणि या ठिकाणी ज्या नोंदी आहेत त्या नोंदी मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपले जे बांधव आहेत त्या बांधवांना हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.